MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जळकोट ग्रामपंचायत जळकोट प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. जळकोट प्रतिनिधी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस सचिन कदम. सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मोठ्या अभिमानाने उत्साहाने हा दिवस साजरा करताना याच दिवशी ग्रामपंचायत जळकोट येथे प्रजासत्ताक दिन देखील साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. त्यानंतर जळकोट गावचे प्रथम नागरिक सरपंच गजेंद्र हरिदास कदम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा देत झेंड्याला सलामी देऊन सामूहिक राष्ट्रगीत घेण्यात आले. यावेळी कार्यक्रमास गावचे सरपंच गजेंद्र कदम, माजी सरपंच अशोक भाऊ कदम, ग्रामसेवक देवानंद रेड्डी व ग्रामपंचायत सदस्य, सर्व आजी माजी सैनिक व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.